केंद्र सरकार देशातील गरीब जनतेच्या हितासाठी विविध सरकारी योजना राबवित असते. त्या योजनांपैकीच एक योजना जिचे नाव प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबियांना स्वयंपाकाचा गॅस मोफत दिला जातो. तालुक्यातील पाडळी येथील 100 महिलांना सरपंच सुरेखा रेवगडे यांच्या प्रयत्नाने बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबियांना मोफत गॅस कनेक्शनचे वाटप करण्यात आले. यावेळी अनेक लाभार्थ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह योजनेचा लाभ पोहोचवणाऱ्या सरपंच सुरेखा सुधीर रेवगडे यांचे आभार मानले. देशात बहुतांश कुटुंब हे दारिद्र्य रेषेखाली स्वतःचे जीवन जगत आहे. आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे त्यांना गॅस कनेक्शन घेणे शक्य नसते. त्यामुळे ते चुलीवर जेवण बनवतात. त्यामुळे जंगलतोड केली जाते. तसेच चुलीवर जेवण बनवल्यामुळे वायू प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे महिलांच्या आरोग्यावर त्या चुलीच्या धुराचा त्रास होतो व ते दम्यासारख्या आजारांना बळी पडतात. या सर्व गोष्टींचा विचार करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 1 मे 2016 रोजी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना संपूर्ण भारतात सुरू करण्याची घोषणा केली. प्रधानमंत्री यांनी आपल्या घोषणेत सांगितले की भारतातील गरीब व दारिद्र्य रेषेखालील जे कुटुंब आहेत त्यांना या योजनेअंतर्गत मोफत गॅस सिलेंडर दिले जातील. या योजनेअंतर्गत 14.2 किलो वजनाचा सिलेंडर दिला जातो, परंतु डोंगराळ भागात इतक्या भारी वजनाचा सिलेंडर घेऊन जाणे शक्य नसते. त्यामुळे शासनाने 5 किलो वजनाचे 2 सिलेंडर उपलब्ध करून दिले आहेत, जे घेऊन जाणे शक्य होईल. या योजनेसाठी केंद्र सरकारकडून 1600 रुपये दिले जातात. या योजनेची महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे या योजनेअंतर्गत दिले जाणारे गॅस कनेक्शन फक्त कुटुंबातील महिलेच्या नावावर दिले जाते. या योजनेअंतर्गत सर्वात प्रथम 5 करोड कुटुंबियांना या योजनेचा लाभ द्यायचा उद्देश होता. त्यांची संख्या वाढवून 8 करोड केली गेली. उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी केली आहे. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्याला आपल्या जवळच्या गॅस वितरण केंद्रावर जाऊन या योजनेअंतर्गत गॅस कनेक्शनसाठी अर्ज घ्यायचा आहे. उज्ज्वला गॅस योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात नवीन नियमानुसार लाभार्थ्याला भरलेला सिलेंडर मोफत दिला जातो व शासनाकडून गॅस कनेक्शनसाठी 800 रुपये अनुदान दिले जाते. याच योजनेचा लाभ तालुक्यातील पाडळी येथील सरपंच सुरेखा सुधीर रेवगडे यांनी सुमारे 100 महिलांना करून दिला असून त्याचे वाटप बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी येथील ग्रामपंचायत कार्यालयाजवळ करण्यात आले.
या प्रसंगी सरपंच सुरेखा सुधीर रेवगडे, वंदना रेवगडे, अनिता रेवगडे, छाया रेवगडे, सुवर्णा रेवगडे, शुभांगी गोपाळ रेवगडे, पद्मा रेवगडे, धनंजय घोडे, सचिन कातोरे, सुधीर रेवगडे, बाळू रेवगडे, सुदाम रेवगडे, रामचंद्र शिंदे आदींसह लाभार्थी महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उज्ज्वला गॅस योजना अंतर्गत गॅस व शेगडी वाटप करण्यात आले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
PM किसान योजना पंतप्रधान मोदीच्या तर्फे पाडळी गावात उज्ज्वला गॅसची योजना आणली सरपंच बाईंनी. प्रत्येकाला गॅस आहे ना, ज्याला पाहिजे त्याला त्यांनी दिला, त्याच्याबद्दल मी सरपंच बाईचे आभार मानतो.
मी आमच्या पाडळी गावाच्या वतीने सरपंचांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांनी असेच नवीन नवीन उपक्रम राबवावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आज दिनांक 24/1/2024 रोजी पाडळी गावामध्ये उज्ज्वला मोदी सरकारच्या उज्ज्वला गॅस योजनेचे वाटप करण्यात येत आहे. ह्या योजनेचे माझ्या मनामध्ये खूप दिवसापासून होते, कारण ज्या गोरगरीब महिला आहेत त्यांची गॅस खरेदी करण्याची ऐपत नसल्यामुळे त्यांनी गॅस खरेदी करू शकत नाही आणि मोदी सरकारने खूप चांगली योजना काढलेली आहे ही का फ्रीमध्ये उज्ज्वलाचे गॅस कनेक्शन देण्यात येत आहे आणि भरण्यासाठी सुद्धा त्यांना सबसिडी मिळते, तर 600 रुपयातच हा गॅस कनेक्शन मिळत आहे. आणि पाडळी गावामध्ये आज मी 100 कनेक्शनचे वाटप करणार आहे. आज आणि 26 जानेवारीला पण काही वाटप आहे. महिलांना धुरापासून खूप त्रास होतो, त्यामुळं गॅस जर असेल तर त्यांना खूपच शेतकरी महिलांना याचा फायदा होईल पुरेपूर. मोदी सरकारने खूप छान योजना काढलेली आहे. या अगोदर पण खूप योजनांचा मी लाभ दिलेला आहे माझ्या गावामध्ये.
माझ्या वाईफ सुरेखा सुधीर रेवगडे या पाडळी गावच्या सरपंच असून मी यांना कामापासून कधीही त्यांच्या कामात दखलंदाजी न करता पूर्ण स्वायत्तता देऊन त्यांचं कामकाज करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि त्यांनी पण गावासाठी खूप चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहे. महिलांना आज चूल आणि मूल हेच फक्त पाहायला मिळत आहे, पण त्यापासून मी मुक्ती देऊन आणि PM प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना जी आहे ही योजना प्रधानमंत्रींनी एक गोरगरीब जनतेसाठी ती दिली, त्याबद्दल मी PMचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. असेच कामकाज सरपंचांच्या पुढं चालू राहील आणि त्यांना जनतेचा पण सपोर्ट आहे.
सुरेखा रेवगडे यांनी आम्हाला सगळ्या महिलांना गॅस उपलब्ध करून दिले आहे.
सुरेखाताई सरपंच रेवगडे यांनी आम्हाला सर्वांना गरीब महिलांना गॅस उपलब्ध करून दिला. आम्हाला नाही का असं डोंगरावर गौऱ्या आणायला, सरपण आणायला जायला लागतं वेळ मोडून आणि शेतातलं काम पण सोडून जावं लागतं. आणि असं नाही का सासूरवासनी काही महिला आहे त्यांना धुरापासून खूप डोळ्यांना त्रास होतो, सर्दी होती, खोकला येतो आणि मग त्यांच्यासाठी यांनी चांगला उपक्रम राबवला आहे. गॅस आणला आहे मोदी सरकारचा. यांना खूप खूप माझ्यापासून धन्यवाद आणि गावाच्या वतीनं पण खूप धन्यवाद.